नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे दिशा नैसर्गिक शेती या आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. असेच हवामान अपडेट जाणून घ्यायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी लावली आहे. आज एक मार्च उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळ्यासह मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी पावसासह गारपीट होण्याचा इशारा, तर उत्तर महाराष्ट्रातील मराठवाडा, पश्चिम विदर्भात विजांसह वादळी पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी या भागात काही भागात जोरदार पाऊस राहील. तर बीड, हिंगोली या भागात हलक्या मध्यम पाऊस तर काही ठिकाणी गारपीट विजांच्या कडकडासह पाहायला मिळणार आहे. उत्तर केरळपासून ते कोकणापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. यामुळे राज्याच्या विविध भागात ढगाळ हवामान झाले आहे. तर उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात वादळी पाऊस आणि गारपीट होईल असा अंदाज दिला आहे. तर वादळी पावसाचा गारपिटीचा अलर्ट धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर वादळी पावसाचा येलो अलर्ट नंदुरबार, नाशिक, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.